या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रास सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल पत्ता गाळा नंबर आठ महालक्ष्मी मंदिर जवळ बोंबड्याल मंगल कार्यालय गाळा अक्कलकोट रोड सोलापूर एकदा अवश्य भेट द्या संपर्क अंबादास मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ सोनूसूत चॅरिटी क्लब सोलापूर सोनूसूद चॅरिटी क्लब सोलापूर टीमच्या वतीने सोलापूर आणि पंढरपूर येथे गरजू विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले शिक्षणासाठी आवश्यक साधन उपलब्ध व्हावीत या उद्देशाने हा कार्यक्रम राबवण्यात आला या उपक्रमामुळे अनेक विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुललेला दिसून आला आणि क्लबच्या सामाजिक बांधिलकीला बळ मिळालं सोनूसूद चॅरिटी क्लब विपुल मिरजकर अध्यक्ष आनंद पवार ज्योती कालू भास्कर नडीमेटला अजय मद्दली शुभम सबन राधाराणी रापेली देविका धक्का तृप्ती आणणे आकांक्षा मोरे हे यांनी हे उपस्थित होते या उपक्रमात सहकार्य करणाऱ्या सर्व सदस्यांचे शाळांचे फ्री मध्ये तीस ती टक्के सवलत पद्मशाली शिक्षण संस्था संचलित ए आर महिला वरिष्ठ महाविद्यालयात बारावी नंतर एकाच वेळी दोन पदवी संपादन करा कोणत्याही शाखेचे बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी बीसीए आणि बी ए या दोन पदवी एकत्र मिळवा फक्त एस सी व एस ओपन ओबीसी यासाठी सवलत शंभर टक्के नोकरीची हमी महाविद्यालयाची वैशिष्ट्ये सुसज्ज इमारत प्रत्येक विद्यार्थिनी स्वतंत्र संगणक अनुभवी व तज्ञ प्राध्यापक परदेशात नोकरीची संधी अमेरिकेचे अभ्यासक्रम संबंधित दहा प्रमाणपत्र कोर्स अधिक माहितीसाठी संपर्क प्राध्यापक अशोक एकलदेवी मोबाईल नंबर बहात्तर अठरा तेहचाळीस चौऱ्याऐंशी ब्याण्णव बनशाली शिक्षण संस्था ए आर बुर्ला महिला वरिष्ठ महाविद्यालय सोलापूर आमच्या इथे बी ए बी कॉम आणि पंचवीस वर्ष पूर्ण झालेल्या एकमेव बी सी ए महाविद्यालय बी सी ए साठी आजच आपला प्रवेश निश्चित करा तसेच आपल्या ए आर बुर्ला महिला वरिष्ठ महाविद्यालय मध्ये आय टी मध्ये करिअर करण्याची ही सुवर्ण संधी डेव्हलपमेंट ऍड ऑन कोर्सेस कॅम्पस प्लेसमेंट मार्फत नोकरीची संधी आणि ग्रामीण व निमशहरी भागातील तसेच विवाहित महिलांसाठी एक उत्तम संधी सुसज्ज अध्ययन व्यवस्था व अनुभवी प्राध्यापक वर्ग मग तर वाट कशाची बघताय आजच प्रवेश घ्या बुर्ला कनिष्ठ महाविद्यालय आणि पुढे यशस्वी आयुष्य निर्माण करा पत्ता रविवार पेठ राजेंद्र चौक सोलापूर मोबाईल सेवन टू वन एट फोर सिक्स एट फोर नाईन टू आजच संपर्क करा